Welcome to Archana's Rasoi.
तर आज मी बनवणार आहे खरवस. त्यासाठी आपण अर्धा लिटर म्हैशीचं दूध घेऊया. हे फुल फॅट असलं पाहिजे. मी गोकुळचं वापरलंय, तुम्ही कुठलंही म्हैशीचं दूध वापरू शकता. त्यात आपण थोडी साखर घालून घेऊया. साखर तुम्हाला हवी तशी तुम्ही घालू शकता. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढं तुम्ही गोड करू शकता. तुमच्या चवीनुसार साखर घाला. हा खरवस बनवण्यासाठी चीक, तर तो मी अर्धा लिटर घेतलाय, तो यात मिक्स करून घेते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटं ठेवू, म्हणजे जी साखर असेल ती वितळून जाईल. एक 10 मिनिटं ठेवून देऊया एक पूर्ण मिक्स करून. जोपर्यंत साखर वितळते तोपर्यंत आपण एका बाजूला मिक्सरमध्ये खोबरं, थोडंसं खोबरं, 1 चमचा वेलची पावडर आणि 1 चमचा जिरा याची व्यवस्थित बारीक पेस्ट करून घेऊया. हे बारीक झालेलं, हे बघा मी असं पूर्ण बारीक करून घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही गाळू शकता, मी थोडंसं गाळून घेते. पूर्ण असं गाळून घ्यायचं. हे मी व्यवस्थित सगळं गाळून घेतलंय. आता हे आपण यामध्ये मिक्स करूया. जो आपण मगाशी चीक बनवून ठेवलाय तयार करून साखर घालून, त्यात हवं तर तुम्ही गुळही घालू शकता. मी साखरच वापरली कारण मला साखरेचा जास्त आम्हाला आवडतो. यात हे सगळं मिक्स करून घेऊया.
हे व्यवस्थित ढवळून, आपली साखर पण पूर्ण वितळली आहे. सो आता हे आपण व्यवस्थित सगळं ढवळून एका पातेल्यामध्ये शिजवत ठेवू घेऊया. आपली साखर पूर्ण वितळली आहे. आता हे आपण शिजवून घेऊया. हे एका दुसऱ्या पातेल्यात ओतून घेऊया. आणि आता हे सगळं आपण एक गॅसवर पातेलं ठेवून त्यात आपण पूर्ण शिजवून घेऊ. 1 तास तरी शिजवून घ्यायचा. तर मी एका पातेल्यात थोडं पाणी ठेवून मी आता यात शिजत ठेवणार आहे. त्यामध्ये आपण बनवून घेतलेला, डब्यात ओतून घेतलेला चीक यामध्ये ठेवायचा आहे. त्याचं झाकण लावून व्यवस्थित मी 1 तासभर तरी मी शिजवून घेईन. 1 तास तरी लागतो पूर्ण व्यवस्थित शिजायचं असेल तर. यावर मी एक झाकण ठेवून हे आता 1 तास पूर्ण शिजवून घेणार. तर नंतर मी 1 तासानंतर दाखवते कसा झालाय आपला खरवस तो.
तर तुम्ही बघू शकता आपला खरवस किती सुंदर झालाय, मस्त शिजलाय तो. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तयार आहे आपला खरवस. तुम्ही बघू शकता किती सुंदर व्यवस्थित शिजलाय.